नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारी एकच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचा विसावा स्थापना दिवस ज्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि शरद पवार बोलायला उभे आहेत.
उपाध्यक्ष पदावर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते झाले. मला आकडा लक्षात नाही, पण महिला पदाधिकाऱ्यांच्या संबंधीचा राष्ट्रवादीने विक्रम त्या काळामध्ये केला. तो महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, आणि या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी एक पाया व्यापक करण्याच्या उद्देशी खबरदारी घेतली. काही महानगरपालिकेमध्ये महापौर पदाची जबाबदारी सुद्धा आपल्या पक्षावर पडली. आणि एका बाजूने आपण संघटनात्मक विस्तार वाढवत होतो आणि दुसऱ्या बाजूनं राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपले जे सहकारी काम करत होते ते लोकांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी सत्तेचा वापर उत्तम रीतीने करत होते. त्यावेळेस सगळी संयुक्त सरकार होतं, पण लोकांच्यामध्ये चर्चा असायची की काम करायचं असेल तर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्याकडे जावं. आणि म्हणून काम करण्याच्या बद्दलचा आदर्श राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी केलेला होता. या गोष्टीचे स्मरण आपल्याला सगळ्यांना आहे. ठीक आहे, आता सत्तेचा तो कालखंड निघून गेला. चौदा सालापर्यंत आपण सत्तेत होतो. देशाची काम करायची संधी आपल्याला मिळाली, पण चौदा सालाच्या मधून एक प्रकारचं चित्र देशाचं बदललेलं चित्र आपल्याला दिसतंय. आणि आज सबंध देशामध्ये ज्या विचारधारेला आपण सगळ्यांनी सातत्याने विरोध केला, ती विरोध, ती विचारधारा त्या ठिकाणी आज सत्तेमध्ये आलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या विचाराचं मूळ गाभा हा गांधी नेहरूंच्या विचाराशी सुसंगत आहे. गांधी नेहरूंनी, आंबेडकरांनी, महात्मा फुल्यांनी स्वातंत्र्याचा, समतेचा, विषमतेच्या विरुद्ध जाण्याचा, व्यापक देशहिताचा विचार हा समाजाच्या समोर मांडला. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्या विचाराला घेऊन लक्षावधी तरुण घरदाराचा विचार न करता त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि स्वतंत्र भारत हे जे स्वप्न होतं ते स्वप्न आपल्याला बघायला मिळालं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्या विचारानं पुढे जाण्याच्या संबंधीचा प्रयत्न सुरू होता, पण अनेक संघर्ष झाले, मतभेद झाले.
फाटाफुटी झाल्या आणि त्यामध्ये शेवटी आपण एक स्वतंत्र पक्ष म्हणून स्थापन करायचा निर्णय घेतला आणि आपलं एक धोरण आपण पक्क केलं. आपण नवे आहोत, तरुण आहोत, अधिक कालखंड आपल्याला जसा काँग्रेसला सव्वाशे वर्षात मिळाला किंवा भारतीय जनता पार्टीला पन्नास साठ वर्षापेक्षा अधिक मिळाला, तसा कालखंड आपल्याला मिळाला नाही. पण मिळाला मिळत त्याचा विचार कधी आपल्या कार्यकर्त्यांनी केला नाही. हा पक्ष मजबूत करायचा आणि या पक्षाचं अस्तित्व स्वतंत्र ठेवायचं, याच्यात तडजोड करायची नाही, ही भूमिका घेऊन आज आपण सगळेजण ठिकठिकाणी काम करतो. एका बाजूला गांधी नेहरूंच्या विचारांची भूमिका मी आपल्याला सांगतोय, पण आज देशामध्ये दिसतंय काय? आज संपूर्ण भारतामध्ये काही राज्य जर सोडली तर सांप्रदायिक विचाराचा ज्वर हा ठिकठिकाणी बघायला मिळतो. दिल्लीमध्ये आहे, देशाच्या संसदेमध्ये आहे, केंद्र सरकारमध्ये आहे, अनेक राज्यामध्ये आहे. पार्लमेंटमध्ये आम्ही बघतो एका कोपऱ्याला मोठ्या प्रमाणात भगवी वस्त्र घातलेले लोक असतात. त्याच्यात स्त्री असतात, स्त्रिया असतात, पुरुष असतात. ते काही फारसे भाग घेतात वगैरे असं दिसत नाही, पण त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे. सरकार चालवण्याची जबाबदारी काही घटकांच्यावर आणि त्या सरकारी अधिकाराचा लाभ घेऊन आपली समाजाला एकसंघ न ठेवण्याची जी विचारी विचारधारा आहे तिचा पाया विस्तृत कसा करता येईल या प्रकारची खबरदारी घेणारा तो वर्ग हा संसदेमध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. आता उद्या अधिवेशन सुरू होईल आणि कदाचित आम्हाला सदनामध्ये बघायला मिळेल, पहिल्या दिवशी ज्या वेळेला राष्ट्रपतींचं अभिभाषण होईल त्या अभिभाषणाला संसदेच्या दोन्ही सभागृहाचे लोक असतात, लोकसभेचे असतात, राज्यसभेचे असतात, आणि त्यांच्यासमोर राष्ट्रवादी राष्ट्रपती संबोधित करतील. आता या सगळ्या भाषण राष्ट्रपतींचं ऐकण्याच्यासाठी जमा होणाऱ्या एकत्रित येणाऱ्या संसद सदस्यांच्यामध्ये
शरद पवार बोलता आहेत, अगदी मनापासून ते संवाद साधतायत. जेव्हापासून वेगळा पक्ष त्यांनी सुरू केला आणि तो त्या क्षणापासून सत्तेत बसला तेव्हापासूनच्या आठवणी ते आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राशी शेअर करत आहेत. विधानसभेची तयारी करा असं कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. शरद पवार थेट संवाद साधतायत.